मरीचिर्दमनोः स सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपाः पद्मनाभ प्रजापती. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 34 आणि नाम आहे 189 मरीची. मरीची म्हणजे तेजस्व्यांचे परमतेज असा. ऋषी मरीची सप्तर्षींपैकी एक ऋषी, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र. ऋषी मरीची हे कश्यप अदिती नंदन. तपस्व्यांना हजारो वर्षाच्या तपश्चर्येतून तेज प्राप्त होते. त्यांची कांती, मुखावर एक वेगळीच चमक येते. त्यालाच आपण आभा, ऑरा, शरीराभोवती असणारे तेजोवलय, ऊर्जा क्षेत्र असे म्हणतो. देवतांच्या मुखाभोवती एक तेजवलय असते. तप, योगाध्ययन, ध्यान, गुरुकृपा, नामस्मरण याद्वारे आपल्याभोवती तेजोवलय निर्माण होते. पण हे सतत सकारात्मक ऊर्जेने स्वच्छ ठेवावे लागते. वाल्याकुळाच्या भोवती रामनाम स्मरणाने वारुळ झाले तरी तो रामनाम जपतच राहिला. अखंड तेजोवलय तेथे होते. पुढे तो रामायण करता वाल्मिकी ऋषी झाला. सा सखीभिः परिवृत्ता विचिन्वत्यंघ्रि ग्रपानवने वल्मिकरंध्रे दद्रोषे खद्योते इव ज्योतिषी. भागवत 9.3.3. सुकन्या नामक राजकन्या एकदा आपल्या सख्यांसह वनामध्ये हिंडत असताना एका वारुळाच्या छिद्रातून दोन चमकणाऱ्या ज्योती तिला दिसतात. बालसुलभ भावनेने झाडाची काडी घेऊन तेथे ती टोचते, तेव्हा त्यातून भळाभळा रक्त येते. तेथे च्यवन ऋषी तपश्चर्या करत असतात. त्यांच्या डोळ्यातून रक्त वाहते आणि ते आंधळे होतात. त्यांच्या तपसामर्थ्याने तेथे शिकारीला आलेल्या सैनिकांचं घोड्यांचे मलमूत्र थांबते. राजा शर्याती त्यांच्या सांगण्यावरून वृद्ध च्यवन ऋषींची छोट्या सुकन्येचा विवाह करून देतो. ती उत्तम सेवा करते. पुढे अश्विनी कुमारांच्या आगमनाने व आशीर्वादाने च्यवन ऋषींचा कायापालट होऊन यौवन, तेज, दृष्टी प्राप्त होते व त्या बदल्यात च्यवन ऋषी अश्विनी कुमारांना सोमयज्ञात सोमपानाचा अधिकार मिळवून देतात. वसिष्ठ ऋषींनी तपसामर्थ्याने आपली छाटी झाडून सूर्यासारखा प्रकाश करून दाखवला. आपल्या काठीने शेषासारखी पृथ्वी तोलून धरली. प्रतिसृष्टी निर्माण करण्याएवढे विश्वामित्रांचे तपसामर्थ्य होते. अशा सर्वांना तपतेज देणारे श्री विष्णू मरीची आहेत. 190. दमनः. दमन म्हणजे प्रमाद करणाऱ्यांना शासन करणारा, उपद्रव करणाऱ्याला कठोर शासन करणारा, वटणीवर आणणारा. दंडो दमयतामस्मी नीतिरस्मी जिगीषताम. गीता 10.38. दुष्टांना दुष्टपणापासून दूर करून सन्मार्गावर आणण्यासाठी दंडनीती मुख्य आहे. म्हणून भगवंताने हिला आपली विभूती मानली आहे. यमराज, शनिदेव, काळभैरव हे कडक शिस्तीचे नियामक आहेत. ते मनुष्यास दंड देऊन वटणीवर आणण्यास अग्रेसर आहेत. भगवंत अवताराचे प्रयोजनच मुळी परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. गीता 4:8. गोकुळ मथुरेतील सर्व दुष्ट बलाढ्य राक्षस जसे अघासूर, बकासूर, धेनुकासूर, प्रलंबासूर, कंस, चाणूर, मुष्टिक अशा अनेक असुरांना कृष्णाने बालवयातच यमसदनाला पाठवले. मधुकैटभ, शिशुपाल, दंतवक्त्र, हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू अशा अनेकांचे दमन केले. तर राजावेशातील अनेक असुरांना संपवले. कालोस्मी लोकक्षकृ प्रवृद्धो. गीता 11:32. मी तिन्ही लोकांचा नाश क्षय करणारा फार भयंकर रूपाने वेढलेला अक्षय काळ आहे. असे श्री विष्णूच प्रत्येक अवतारात दुष्टशक्तींसाठी दमन होतात. 191. हंसह सर्व शरीरात जाणारा. ह हम अधिक स. हाकार निर्गमन प्रोक्त सकारेण प्रवेशनम. हाकार शिवरूपेण सकारात्मक शक्तिरुच्यते. शिव स्वरोदयम. उच्छ्वासावाटे हकार आणि श्वासातून सकार येतो. हमला पुरुष आणि समला प्रकृती म्हटले आहे. या परमात्मा मंत्र सोहमने सकार आणि हकारचा लोप झाल्यावर हा सोहम मंत्र ओमचा प्रणव होतो. पिंडम कुंडलिनी शक्ती ही पदम हंस समुदाहृतम. कुंडलिनी शक्तीच्या आधारावरच या संसारातील जितके पिंड म्हणजे शरीर आहेत त्यांचे संचालन होते. म्हणून कुंडलिनी शक्तीला पिंड म्हटले आहे. कुंडलिनी शक्ती जागृत होण्यासाठी सोहम साधना म्हणजेच अजपा गायत्रीलाच हंस योग म्हणतात. सोहम हंस हा ध्वनीचे शरीरात सतत आवर्तन चालू असते. आपला श्वासोच्छ्वास हाच जणू एक मंत्र आहे. आपण दिवसभरात 23,040 वेळा सोहम हंसहा सोहम हंसहा जप करतो. हेच सृष्टी बीज, संहार बीज हंस गायत्री होय. हंस हा ही योगातील एक पायरी आहे. हंस हा श्वेत पक्षी आहे. याला निरक्षीर विवेक असतो. हा चांगलाच घेतो आणि वाईट दूर करतो. सोहम हंस ही प्राणशक्ती, चित चैतन्य शक्ती आहे. हिच्या वाचून माणूस क्षणभरही राहू शकत नाही. प्राणाविना शक्ती म्हणजे शव. आपल्या देहात आत्मरूपाने व ब्रह्मांडात परमात्मरूपाने अखंड अविरत याचे स्फुरण चालू असते. योग ध्यान धारणेद्वारे आपण आपल्या आत्म्याला सोहम हंसला जाणू शकतो. असे श्री विष्णूच प्रत्येकाच्या हृदयात हंस हा रूपाने राहून कार्य करतात. 192.
सुपर्ण गरुड स्वरूप सुंदर पंख असलेला, वैनतेय विनितापुत्र, सूर्य, सूर्यकिरण, अग्नी, सोम, यज्ञेश, विष्णू वाहन, अतिशय वेगवान, हरिही पक्षीश्रेष्ठ, हरिः सुपर्णो दिवमारु होर्चिषा ये त्वाम दीप्संती दिव उत्पत्तंतम. अंधकाराचा नाश करणारा म्हणून हरी म्हणजेच सूर्य. अथर्ववेदात सूर्याला सुपर्ण म्हटले आहे. जेवी सुपर्णे जिंकुनी विबुधा स्वर्गीय होनी आणली सुधा, तेवी श्रीकृष्णे भूपाळ वृंदा भंगुनी प्रमदा पर्णियेली. कृष्ण पुराण 57-46. समस्त देवतांना जिंकून गरुडाने स्वर्गातून अमृत आणले. तद्वत श्रीकृष्णानेही पण जिंकून मद्रदेशीच्या लक्ष्मणाचा पत्नी म्हणून स्वीकार केला. कश्यपांच्या दोन पत्नी विनिता आणि कद्रू, दोघी सख्या बहिणी. विनिताचे दोन पुत्र अरुण आणि सुपर्ण. गरुड कद्रूचे 1000 सर्प. विनिताचा एक पुत्र अरुण जो सूर्याचा सारथी होतो व दुसरा गरुड. आपल्या आईची दास्यत्वातून मुक्तता व्हावी यासाठी स्वर्गातून अमृत आणताना एक थेंबही अमृत प्राशन तो करत नाही हे प्रत्यक्ष विष्णू पाहतो व त्याला अमरत्वाचे वरदान देतो. तेव्हा गरुडही विष्णूला वर माग म्हणतो. विष्णू त्याला आपले वाहन होण्यास सांगतो. असा हा गरुड गमन तव चरण कमलमिह मनसी लसतु मम नित्यम, मनसी लसतु मम नित्यम, मम तापमपाकुर देव, मम तापमपाकुर देव, मम तापमपाकुर देव. असा सुपर्ण महाभारतीय युद्धात अर्जुनाच्या रथावर आहे. गजेंद्राने धावा केल्यावर गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. द्रौपदीने आर्तनेने हाक मारल्यावर वस्त्र पुरवण्यास लगेच गरुडावरून येतो. मरणोत्तर उत्तम गती प्राप्त व्हावी यासाठी गरुड पुराण वाचतात. वैनतेय सोमम पिब सोमम पिबतु वृत्रः सोमम धनस्य सोमिनो मह्यम ददातु सोमिनः. श्री सूक्त 22. हे सुपर्ण इंद्रादी समस्त देव जसे अमृत प्राशन करतात तद्वत मलाही अमृतयुक्त धन प्रदान कर अशी मागणी श्री विष्णूचे सुपर्ण वाहनाकडे करतात. 193. भुजगोत्तमः भुजगोत्तम म्हणजे नागांमध्ये श्रेष्ठ शेष, भुजंग अधिक उत्तम. भुजंग म्हणजे नाग आणि उत्तम म्हणजे श्रेष्ठ विशेष. ओम नागकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्न सर्प प्रचोदयात. नवनाग गायत्री. ब्रह्मलोकेषु ये सर्पाः शेषनाग पुरोगमाः नमस्तेस्तु तेभ्य सर्पेभ्य सुप्रीता मम सर्वदा. इंद्रलोकेषु ये सर्पाः तक्षका प्रमुखादयः नमस्ते सुभ्ये सर्पेभ्य सुप्रीताः मम सर्वदा. अशा प्रकारे अनंतम वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्मै विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. विभूती वर्णन करताना भगवंत म्हणतात, सर्पाणाम अस्मि वासुकीही. गीता 10:28. वासुकी हे संपूर्ण सर्पाचे अधिपती आणि भगवंताचे भक्त आहेत. समुद्र मंथनाचे वेळी वासुकीची मंथन दोरी बनवली गेली होती, म्हणून भक्ताने यांना आपली विभूती मानली. तसेच शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम. भगवंत शेषावर पहुडले आहेत. शिवाच्या गळ्यात सर्प, गणेशाच्या कमरेला सर्प आहे. शेषाने पृथ्वी आपल्या फण्यावर तोलून धरली आहे. नागलोकात ना सूर्य ना चंद्र, पण नागफण्यांवरचा मणी हा अत्यंत दैदिप्यमान लखलखीत असतो. त्यामुळे नागलोक सदैव प्रकाशमान आहे. तांत्रिक मांत्रिक या मण्याचा शोध घेत असतात. यात अनेक रहस्य विद्या दडलेल्या असतात. भवंद आत्मानम आत्मनम अच्युतो. भागवत 10:89-58. आपले स्वरूप असलेल्या अनंतांना श्रीकृष्णाने नमस्कार केला. तेव्हा भगवान अनंत म्हणाले, श्रीकृष्ण अर्जुन, तुम्ही नरनारायण ऋषी आहात. धर्मरक्षणासाठी तुम्ही दोघांनी माझ्या कलांसह पृथ्वीवर अवतार घेतलेला आहे. पृथ्वीला भारभूत झालेल्या दैत्यांचा संहार करून लवकरच तुम्ही माझ्याकडे परत या, असे श्री विष्णूच भुजगोत्तम आहेत. 194. हिरण्यनाभः.
हिरण्यनाभ म्हणजे सुवर्णाप्रमाणे नाभी असलेला मैनाक पर्वत, एक असे भवन ज्याच्या पूर्व पश्चिम उत्तर दिशेकडून 3 शाखा निघतात. इक्ष्वाकू वंशातील हिरण्यनाभ हा जैमिनी शिष्य योगाचार्य होता. याला 1000 वर्ष आयुष्य होतं. हिरण्यनाभाचा कृत नावाचा शिष्य होता. त्याने आपल्या शिष्यांना 24 संहिता शिकविल्या. श्रीकृष्णाकडून चिन्मयी शक्तीला म्हणजे राधेला गर्भधारणा झाली. 100 मन्वंतरांनी सुवर्णासमान तेजस्वी बालक जन्माला आले. तिने ते ब्रह्मांडाच्या अथांग जलाशयात टाकून दिले. जे असंख्य ब्रह्मांडांचे स्वामी होते त्या महाकाय तेजस्वी बालकाने आधारासाठी इथे तिथे पाहिले. तो महाकाय तेजस्वी बालक श्रीकृष्णाच्या 16व्या कलेप्रमाणे होता. राधेपासून उत्पन्न झालेला विराट बालक हाच विश्वाचा आधार आहे, म्हणून याला महाविष्णू म्हणतात. याच्या प्रत्येक रोमकूपात अगणित ब्रह्मांडात प्रत्येकात ब्रह्मा, विष्णू, महेश 14 भुवने आहेत. अशा या बालकाने भुकेची मागणी करतात श्री कृष्णाने सांगितले, वैष्णव भक्त जो नैवेद्य दाखवतात ना, त्यातील 15 भाग तुझे व 16वा भाग विष्णूसाठी असेल. असंख्य ब्रह्मदेवांचे आयुष्य संपले तरी हा तुझा विनाश होणार नाही. प्रत्येक ब्रह्मांडात तू स्वल्पांशाने असशील आणि तुझ्या नाभी कमलातून विश्वसृष्टा ब्रह्मा प्रकट होईल. असे सृष्टीचक्र अखंड अव्याहत चालू राहील. असे अनेक ब्रह्मदेव व ब्रह्मांड ज्याच्या हिरण्यमय नाभीतून प्रसवतात तो महाविराट पुरुष श्री विष्णू हिरण्यनाभ आहेत. 195. सुतपाहा. नरनारायण रूपाने सुंदर तप करणारा तो सुतपाहा. दीर्घ साधना, कठोर तपस्या, सूर्य. स्वयंभव मन्वंतरात पूर्वजन्मी देवकी पृष्णी आणि वसुदेव सुतपा नावाच्या पुण्यशील प्रजापती होता. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार संतती प्राप्तीसाठी वारा, ऊन, पाऊस सहन करून वायुभक्षण, पर्णभक्षण करीत अतिशय घोर दीर्घ 12,000 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. तुम्ही सतत माझे चिंतन केल्याने मी प्रसन्न होऊन वर माग म्हणताच तुम्ही माझ्यासारखा पुत्र मागितला. मी तथास्तु म्हणालो, पण माझ्यासारखा दुसरा कोणी नसल्याने माझे वचन असत्य होऊ नये यासाठी मागितलेल्या वस्तूच्या तिप्पट द्यावे म्हणून मी 3 जन्म तुमचा पुत्र झालो.
पृश्नीचा पुत्र म्हणून पृश्नीगर्भ झालो. पुढील जन्म तू आदिती आणि वसुदेव कश्यप व मी पुत्र उपेंद्र म्हणजे ठेंगू म्हणून वामन अवतार झालो. आणि या तिसऱ्या जन्मात तुमच्या पोटी कृष्ण म्हणून येऊन माझे वचन मी पूर्ण केले आहे. तुम्हाला माझ्या पूर्वीच्या अवताराचे स्मरण व्हावे म्हणून मी माझे रूप प्रकट केले आहे. अर्जुन श्रीकृष्ण हे नरनारायण ऋषी विश्वकल्याणासाठी तपश्चर्या बसलेले आहेत. देवी भागवत 4:5, भागवत 2:7-6 मध्ये पण वामन पुराण अशा ग्रंथातून नरनारायण म्हणजे सुतपाहा च्या कथा सांगितल्या जातात. धर्माची पत्नी दक्षकन्या मूर्तीपासून ते नरनारायण रूपात प्रकट झाले. बद्रिकाश्रमात गंधमादन पर्वतावरती हे तपस्येला बसल्यावर इंद्राचा मत्सर जागा झाला. त्याने स्वर्गातून अप्सरा, कामदेव, वसंत ऋतूला पाठवले, पण यांच्या तपश्चर्येत काहीच विघ्न आले नाही. उलट त्यांनीच आपल्या मांडीतून उर्वशी अप्सरा काढून इंद्राला भेट दिली. हे पाहून इंद्र अत्यंत खजील झाला. वसुतपाहा नरनारायणांना शरण गेला. हेच नारायण असल्याचा साक्षात्कार त्याला झाला. असे श्री विष्णूच विश्वकल्याणासाठी नरनारायण सुतपा झाले आहेत. 196. पद्मनाभ. कमळासारखे सुंदर नाभी असलेला. पद्म अधिक नाभ, पद्म म्हणजे कमळ, राजीव, सरोज, पंकज आणि नाभ म्हणजे नाभी, बेंबी. योगशास्त्र आयुर्वेदात शरीर चिकित्सा नाभीवरून केली जाते. आपण घेतलेल्या अन्नाची रसशाळा या उदरामध्ये आहे. पचन, उत्सर्जनादी क्रिया येथून होतात. याला वैश्वानरही म्हणतात. याआधी पद्मनाभ श्री विष्णू सहस्रनाम 19:148 मध्ये आले आहे. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम, ज्याचा आकार शांतता देतो, भुजंग ज्याची शय्या आहे, कमलवत नाभी आहे. पद्मनाभ हे नवनागातील एक नाव. सर्व देवांचा ते ईश्वर आहे असे एक वैशिष्ट्यपूर्ण रूप ध्यानासाठी उपयुक्त आहे. पद्मनाभम सहस्त्राक्षम वनमालीम हलायुतम इत्यादी 28 नावे सर्व पातकांचा नाश करतात. कमळ हे शांतता, अलिप्तता, सौंदर्य व सुगंधाचे प्रतीक आहे. वासनारूपी चिखलात कमळ गुंतत नाही. संसाररूपी भवसागरातून अलगद उमलून वर येते. स्वतःतील गुण सौंदर्याने सर्वांना मोहित करते. नराचा नारायण होण्यासाठी हा संदेश आहे. कमळात लक्ष्मीचा निवास असतो. कमळ श्री विष्णूंना पद्मनाभाला प्रिय आहे. ते भगवत चरणी वाहतात. त्यामुळे श्री लक्ष्मी आपल्या पतीचरणी विराजमान होते. म्हणून भक्ताला दोघांचे भरभरून आशीर्वाद लाभतात. पद्मनाभा दामोदरा प्रकाश घना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगद्धारा जगद्दिशा. व्यंकटेश स्तोत्र 43. जनार्दन जगन्नाथ पद्मनाभ त्रिविक्रम दामोदर ऋषिकेश वासुदेव नमस्तुते. अशा पद्मनाभ रूप श्री विष्णूंना नमस्कार. 197. प्रजापती ही सर्व प्रजेचे पालन करणारा, सर्वांचा स्वामी, सृष्टीकर्ता, एक वैदिक देवता, ब्रह्मदेवाचे पुत्र सूर्य. याआधी प्रजापती श्री विष्णू सहस्रनाम श्लोक 21-69 मध्ये आले आहे, परंतु प्रत्येक नाव वेगळ्या अर्थाचे विवरण देते म्हणून ते इथे परत एकदा दिले आहे. कोणी 10 तर कोणी 21 प्रजापती मानतात. ब्रह्मदेवाने सृष्टीच्या आरंभी प्रथम 10 प्रजापतींना प्रजावृद्धीसाठी निर्माण केले. हे शिल्पशास्त्राचे पहिले आचार्य आणि आविष्कर्ता मानले जातात. 8 विवाह प्रकारांपैकी प्राजापत्य नावाचा एक विवाह प्रकार सांगितला आहे. संतान प्राप्तीसाठी प्रजापतीची उपासना करावी. प्राजापत्याभ्याम स्वाहा. अथर्ववेद 19, 23, 26. प्रजापती प्रथम एकटाच होता. त्याने प्रजोत्पत्तीची इच्छा करून आपल्या शरीरातील मांस काढून त्याची अग्नीत आहुती दिली. तेव्हा अग्नीपासून शृंगविहित असा बोकड उत्पन्न झाला. तैत्तिरीय संहितेमध्ये 1.7.1 मध्ये दिले आहे. प्रजापतीला 33 मुली होत्या. त्या सर्वांची त्याने सोमराजाशी लग्ने लावून दिली. प्रजापतीने देव असुर उत्पन्न केले. देवांच्या विनंतीवरून इंद्राला उत्पन्न केले. तेव्हा त्याला देवाचे आधिपत्य करण्यास सांगितले. देव म्हणाले, तू तर आमच्यापेक्षा लहान, तर आम्ही तुला मानणार नाही. तेव्हा इंद्राने प्रजापतीकडे जाऊन त्याचे तेज मागितले. म्हणून तेजाचे एक पदक त्याने इंद्राला दिले. तेव्हा देव इंद्राचे आधिपत्य मानू लागले. बदल्यात त्याचे प्रजापतित्व कायम राहिले. प्रजापतीने सोम उत्पन्न केला व पाठोपाठ 3 वेद उत्पन्न केले. असे श्री विष्णू प्रजापतीही आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 34 आणि नाम 197 येथे संपन्न झाले. हरिओम.